जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जय गिरनार निवासा, त्रिगुणातीत परमपुरुषा, अत्रिनंदन परमहंसा, लीलावेशा दिगंबरा. जय सर्गस्थित्यंत कारण, दत्तात्रया मुनी मानसरंजन, कमलदल राजीवनयन, जगभूषणा जगद्गुरु. सकळ योगी आत शिरोमणी, सच्चिदानंद मोक्षदानी, तो दिगंबर कटी कर ठेवणी गाणगापुरी उभासे. या दिगंबराचे करिता स्मरण, याहून तप दुजे आन, नसे शोधिता त्रिभुवन परम पावन नाम. नामाग्नीने न जळे ऐसे पाप कोणी नाही केले, वाल्मिके बहुत पाप जोडले, परी नाही उरले नामापुढे. ऐसा तुझ्या नामाचा महिमा, वर्णिता शेषही थकला श्यामा, तेथे काय पुरुषोत्तमा, या नरेंद्रदासाचा पाड असे. असो पंधरावे अध्यायी कथन. बळीराजा हा महान, देवाने त्रिपाद भूमी देऊन दिले त्याला पाताळीचे राज्य. हे आहे लिखाण, वाचा आपण वामन पुराण, त्यामध्ये विस्तारले छान बळीराजाचे. आता पाहू कूर्म पुराणी, वेदतुल्य व्यासांनी सर्व ऋषी श्रेष्ठी पाहुनी सांगितले आत्मज्ञान. एकदा सर्व ऋषींची सभा भरली, हिमालय पर्वताच्या पायथ्याखाली ज्ञानविज्ञान सुरू झाली, पुष्कळ तेथे चर्चा. सर्व ऋषींनी विनंती केली, सांगावी कथा मन्वंतराच्या वेळी, भगवान विष्णूंची भूमिका त्यावेळी कशी असते हे महामुनी. वेदव्यास म्हणाले इंद्र घुमनाला जे सांगितले कूर्म भगवानांनी आपले रहस्य ते सांगतो तुम्हा. देवांचे गुरु बृहस्पती हे आपणा सर्वांना ज्ञात असती, तैसे दानवांचे असती गुरु शुक्राचार्य. गुरु शुक्राचार्याने धरिला पक्ष तो राक्षस जातीला, त्यामुळे उन्मत्त होऊ लागला दानव लोक. शुक्राचार्य असता साधनेला पवित्र अशा कैलासाला, देव दानव युद्धात झाला मृत्यू त्याच्या मातेचा. देव विष्णूने केली युद्धात या मदत भली, म्हणून भृगुने दिली शापवचने. भृगु म्हणे विष्णूला प्रत्येक वेळी दानवांसाठी तुला यावे लागेल गर्भवासाला अवतार बनवणी. असो देव आणि दानवांची युद्धे सतत व्हायची, नाहक त्रास द्यायची दैत्यकुळी. प्रत्येक युद्धात होई दैत्य हो विजयी, ऐसे सुद्धा नाही वेळोवेळी. केव्हा देव जिंकायचे, कधीतरी असुर जिंकायचे, जय पराजयाचे चालू असे रहाटगाडे. एकदा असे झाले, दुर्वास ऋषी होते चालले स्वर्गाकडे हो भले इंद्र सभेकडे. त्यांच्या गळ्यात होती सुंदर फुलांची माळ, ती सुगंध तिचा दरवळती चहूकडे. समोरून ऐरावत आला, इंद्र होता त्यामध्ये बैसला. दुर्वासांना पाहुणी नमस्कार केला देवराज इंद्राने. दुर्वासाने आशीर्वाद दिला देवराज इंद्राला, सन्मानार्थ गळ्यातील माळा प्रसाद रूपाने दिली हो.
इंद्राने ती घेतली माळा, ठेवली त्याने हत्तीच्या कपाळा. हत्तीने ती उचलली माळा सोंडेने. थोडे त्यांनी हुंगून पाहिले, पायाखाली टाकून दिले. दुर्वास ऋषीने पाहिले, त्यांना राग आला त्याचा. दुर्वासाने शाप दिला, सर्व देव तुम्ही उन्मत्त झाला, येई निर्बलता तुम्हाला. तेव्हा सुज्ञ व्हाल. त्या शापाने सुरू झाली पिच्छेहाट देवांची सगळी. प्रत्येक युद्धात नामुष्की आली पराजयाची. काय करावे कळेना त्यांना, शरण आले विष्णू नारायणा, विजयाचा मार्ग तुम्ही सांगाना, आम्ही काय करावे. भगवान विष्णूंनी जाणले दुर्वासाच्या शापामुळे देवांचे तेजबल कमी झाले, म्हणून होत आहे पराजय. यासाठी पाहिजे केली युक्ती, तरच मिळे देवांना शक्ती, परंतु युद्धे नकुती सध्या देव हो. ठरले वैकुंठ भुवनी दैत्यांची करावी मनधरणी, त्यांना खुश करुनी मदत त्यांची घ्यायची. करू त्यांच्या मदतीनं समुद्राचे मंथन, त्यातून मिळतील अनेक रत्न, शेवटी मिळे अमृत. या अमृताच्या सेवनाने देवांचे मिळे बळ त्याने, तेज आणि स्वबळाने पुन्हा विजयी आपण ठरू. त्याप्रमाणे सर्व देवांनी केला प्रयत्न मित्रत्वाचा सगळा. दानवांशी झाला घरोबा आता. एकदा बसले दोघेही राव, म्हणजे सर्व देवदानव, करीती ऐसा ठराव समुद्र मंथन करूया. त्याप्रमाणे सर्व तयारी झाली. वासुकीची दोरी देवांनी केली, मंदार पर्वतासी रवी बनवली मंथनासाठी. देव व दानव आले, मंथनाचे नियम ठरले. मंथन आता सुरू केले देवदानवांनी. समुद्रात लोटती पर्वताला कसा बसा मंदार आला, समुद्राच्या हो मध्यभागाला प्रचंड हा पर्वत. वासुकीचा वेढा घातला मंदार हो पर्वताला. मंथनाचा प्रयोग सुरू झाला क्षीरसमुद्री. नवीनच संकट उभे राहिले, पर्वतराज बुडू लागले स्वतःच्या वजनाने हो भले, काही करावे सुचेना. आरडाओरड सुरू झाली, गोंधळ धावपळ सर्वा उडाली. काही देवदानव गेले खाली पर्वताच्या बुडाशी. पर्वताचे ओझे झेपेना खाली गेलेल्या देवदानवांना शेवटी घ्यावे लागले विष्णूंना कूर्मरूप हो. भगवानाने रूप घेतले कूर्म, जाणून नियतीचे वर्म, दुसऱ्या अवताराचे हे मर्म कूर्मरूप हे. श्रोते येथे ध्यानी घ्यावे, संकटकाळी विष्णूच धावे, प्रसंगात देव आणि माणसास तारावे, दानवांना सुद्धा विष्णूने. म्हणून तो सर्वांचा देव पालनरूपी पिता राव, त्यामध्ये नाही दुजा भाव केला त्याने कधीही. या भगवान नारायणानं नऊ घेतले अवतार त्यानं, मत्स्य कूर्म वराह नृसिंह वामन परशुराम रामकृष्ण विठ्ठल हो. असो कूर्मरूप धरले देवानं भगवान विष्णू नारायणाने, पर्वतासी टेकू दिला पाठीने कासव रूपात. कूर्म म्हणजे कासव, पाण्यात तरंगती देव, मंदार पर्वत घेऊन पाठीवर समुद्र मंथन झाले हे. या मंथनातून वरती आली चौदा रत्ने हो भली, प्रत्येकासी वाटप केली भगवान विष्णूंनी. अमृतावरून आले विघ्न, जो तो पळविण्यात मग्न, देवदानव दोघे जण सुरू झाली झटापट. शेवटी प्रकट झाली मोहिनी, कुंभ घेतला दानवांकडूनी, म्हणे मी देते तुम्हा वाटुनी, भांडण असे करू नका. असो अमृत वाटले देवांना, मूर्ख बनविले दानवांना, मोहिनी रूपाने भुलविले त्यांना भगवान विष्णूंनी.
जेव्हा समुद्र मंथन सुरू होते, देवदानव घुसळत होते, तेव्हा अनेक ऋषी आणि नारद ते कूर्म भगवानासी भेटले. नारद विष्णूंना म्हणाले, देवा तुमचे अगम्य रूप पाहिले, या तुमच्या मायेतून कळले थोर आपण आहात. तुमच्याबद्दलचे अगम्य ज्ञान सांगावे आम्हासी आपण. मनुष्य प्राणी ते प्राप्त करून मुक्त कसा होईल? कूर्म भगवान म्हणाले, ब्रह्मदेवाने सृष्टीस निर्माण केले, स्थावर जंगम प्राणी मात्र झाले निर्माण पृथ्वीवरी. मग निर्माण त्यांनी केले अनेक मानस पुत्र भले, त्यांचे मार्फत जग भरले, सुरू झाली जगरहाटी. त्यातून झाले निर्माण चार वर्ग हो जाण, क्षत्रिय शूद्र वैश्य ब्राह्मण, त्यासी म्हणती चतुर्वर्ण. ऋग्वेद सामवेद यजुर्वेद अथर्ववेद हे असती चतुर्वेद, आणखीन शास्त्र पुराणी. यांचा आधार घेऊन सुरू झाले दैनंदिन जीवन. देव आणि दानवांना ही मानले त्या साहित्या. धर्म हे त्या नाव ठेवले, या आचरणासी हो भले. देवदानव ही वागू लागले या धर्माप्रमाणे. त्याप्रमाणे चाले आचरण, सुखशांती झाली निर्माण. सत्ययुगाचा झाला म्हणून जन्म हो. पुढे काळाला वश झाल्यामुळे सात्विकता हळूहळू गळे, धर्माला प्रतिबंधक ठरू लागले, अशांतता सुरू झाली. धर्माचरण त्यागले, हळूहळू लोक दुर्बल झाले. त्यांना सुधारण्यासी स्थापले चार आश्रम, ब्रह्मचार्य आणि गृहस्थ, संन्यास आणि वानप्रस्थ, ऐसे हे चार मस्त जगण्यासी आश्रम. भिक्षेवर उपजीविका करा, गुरूंच्या आज्ञेचा आदर करा, स्वाध्याय संध्या उपासना करा, हे झाले ब्रह्मचार्य. योग्य वेळी विवाह करा, स्वगृही परत फिरा, पत्नीशी प्रामाणिक रहा आणि करावा संसार. धर्म अर्थ काम हे पुरुषार्थ तीन, धार्मिक व्रतवैकल्य उत्सव सण यांचे करावे आपण पालन या गृहस्थाश्रमी. धर्मविरोधी लोकांना दूर ठेवावे, त्यांना चांगली कर्मे करुनी जाणा, धर्माची प्राप्ती होते हो. अखिल प्राणी मात्रांची सेवा, अतिथी देवभावा, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, यासी म्हणती धर्म हो. कर्माचे मार्ग असती दोन, प्रवृत्ती आणि निवृत्ती जाण. संसार करावा प्रवृत्तीनं, यासी म्हणावे गृहस्थाश्रम. लोभाचा त्याग करा, इंद्रिय दमन करा, दया मनाशी अनुसारा, असूया द्या सोडून. तीर्थाटन नेहमी करावे, देवाधर्मावर प्रेम असावे, मोक्षाच्या मार्गाने प्रस्थान ठेवावे, मनाने व्हावे वानप्रस्थी. तिसऱ्या आश्रमी प्रवेश करताना निवृत्ती जडवावी आपुल्या मना, वानप्रस्थीने जावे तीर्थाटना, पारमार्थिक जीवन जगावे. यापुढे त्याने करावे अध्ययन, भिक्षेवर फक्त जगणं, सर्वस्वाचा त्याग करून संन्यासाश्रम स्वीकारावा. भगवंताचा मी भक्त, तोच पाहिजे आता फक्त, देह तोही राहो फक्त उदर भरण्यासी. या संन्यासाचे प्रकार चार, ज्ञान व वेद संन्यासी बर, तसे कर्म आणि पारमेष्ठिक संन्यासी खर संन्यास आश्रमी. या सर्व संन्याशांना मिळे मोक्षाचे हो स्थान बळे, जन्म मृत्यू सगळे चुकती त्यांचे. आम्हा बऱ्याच लोकांना हवी असते मुक्ती बर का, त्रास मात्र नका होता जीवा. सांगतो एक कथा यावरून, एका गावी होते प्रवचन, कोणत्या तरी संताचे महान आत्मज्ञानाविषयी. त्या संताने निरूपले नरदेहाचे कर्तव्य भले, जन्मा येऊन पाहिजे केले मुक्तीचे प्रयत्न. ज्यांनी नाही हो केला मुक्तीसाठी प्रयत्न, त्याला पुढील जन्म मिळाला तिर्यक योनीत.
ही योनी पराधीन, येथे नाही बिलकुल ज्ञान, भल्या बुऱ्याचा विचार करणं शक्य नाही या जन्मी. म्हणून करावे माणसाने खास नरदेही प्रयत्ने, जन्म मरण चुके त्याने जाती मोक्ष पदासी. हे ऐकून त्यातील तिघे जण ठरविती आपुल्या मनोमन, कोणत्याही स्थितीत घेऊया करून आत्मकल्याण. म्हणून निघती ते तेथून, सर्व पाश दिले सोडून, धरले त्यांनी अरण्य तपस्येसाठी. एकदा चिंचेच्या वृक्षाखाली दाट छाया पाहून भली, कडासने तेथे लावली ध्यानासी हो. उग्र अनुष्ठानास झाली सुरुवात, बाधा येऊ नये व्रतात, सर्व प्रकारे काळजी घेत ते तीन तपस्वी. काही महिन्याचा काळ गेला, उत्सुकता होती त्यांच्या मनाला, कधी मिळे मुक्ती आम्हाला काही समजत नव्हते. एके दिवशी त्या वाटेने नारद मुनींचे झाले येणे. नारायण नारायण आवाजाने त्यांनी डोळे उघडले. नारद मुनींना नमस्कार केला अत्यंत आदराने हो त्याला, प्रयोजन सांगती अनुष्ठानाला तिघेही नारद मुनींना. मुनिवर्य आम्हा सांगावे, आत्मज्ञान कधी व्हावे, हे आपणासे ठाऊक असावे, आपण आहात त्रिकालज्ञानी. नारद म्हणे त्यांना, हे मज नसे समजेना, जाता आहे मी वैकुंठ भुवना, विचारून पाहतो देवासी. तुमची सुरू असे आराधना, हे जाऊन सांगतो त्यांना, भगवान विष्णू नारायणा तुमचे विषयी. देवांचा निरोप घेऊन येईन काही दिवसांना, तोपर्यंत चालू दे छान तुमची तपस्या. नारदाने त्यांचा निरोप घेतला, निघून गेला वैकुंठाला. तिघांनी पुन्हा सुरू केला साधना मार्ग. तीन चार महिने झाले, अजूनही ते नाही आले. तेणे एकाचे मन अस्थिर झाले, जपात लागे ना मन त्याचे. ध्यान तो लावून बसला, डोळ्यांसमोर येई प्रपंच सगळा, स्वास्थ्य नसे मनाला विचलित सदा. एके दिवशी रात्रीत गेला, सोडून या दोघांना पळाला. पाहतात तर नवता भला सकाळी हा माणूस. शेवटी दोघे तेथे उरले, त्यांनी मात्र सुरू ठेवले ध्यानधारणा कार्य आपुले मनापासून. दोन तीन दिवसात पुन्हा आले, वैकुंठी हो होते गेले. ब्रह्मऋषी नारद मुनी भले त्या जागी. उद्घोष नारायण नारायण सावध झाले ऐकून तपस्वी ते दोन ब्रह्मऋषी नारदांचा. नमस्कार झाल्यावर विचारती देवा सांगा बर, आम्हा केव्हा ते होणार आत्मज्ञान. मुनी म्हणाले त्या दोघा, एक रिकामी का जागा, तिसरा तुमचा माणूस बघा कुठे आहे. मुक्ती मिळाली का त्याला, तोच मिळविणार होता पहिला, सोडला कसा तुम्ही त्याला हे प्रथम सांगावे. तपस्वी म्हणती नारदांना, त्याचे भक्तीत लक्ष लागेना, म्हणून सोडून गेला आपणा निरूपासी नाही थांबला. बरे आमचे आता सांगावे, आत्मज्ञान आम्हास मिळावे, असे योग आहेत का बरवे आमच्या नशिबी. नारद म्हणे तयांना, हमखास होई आत्मज्ञाना, धीर धरावा मना, ऐसे बोले विष्णुदेव. त्यातील एकाने विचारलं, ठीक आहे आम्हासी समजलं, परंतु मला कधी मिळेल आत्मज्ञान. नारद म्हणती त्याला, सात जन्मानंतर तुला जाशी तू मोक्षपदाला आत्मज्ञान होऊनी. हे नारदाचे उत्तर ऐकून गेला त्याचा निघोन प्राण, तिथेच पडला येऊन झटका हृदयी. तिसऱ्याने विचारले, मला आत्मज्ञान कधी म्हणाले, आहे ना माझ्या नशिबाले, सांगा हो मुनिवर्य. नारद म्हणती त्यास, तुला सांगितले आहे खास, या चिंचेच्या मोजावे पानास, इतक्या वर्षांनी मुक्ती आहे. त्याला ऐकून परमानंद झाला, आनंदाने मान डोलावू लागला. नारदाने विचारले त्याला, अरे खुश का झालास?
तो म्हणाला, देवा मी अजून करीन सेवा, हमखास माझ्या जीवा मुक्ती मिळणार निश्चित झाले. मग नारदाने दिला आशीर्वाद हो त्याला, तो जीवे भावे लागला अनुष्ठान करण्यासी. योग्य वेळी त्याला आत्मसाक्षात्कार झाला, अंती गेला तो मोक्ष पदासी. श्रोते हवा आम्हासी इतका हो विश्वास खासी, संयम आणि चिकटीसी तरच शक्य आत्मज्ञान. आम्ही सर्व संसारी जीव, आम्हासा नको आत्मानुभव, झटपट मिळाला तर हवं आत्मज्ञान. म्हणून ऐसे करावे, बालवयात शिक्षण घ्यावे, खेळावे आणि बागडावे, परंतु अभ्यास सोडू नये. तसेच आई वडिलांकडून संस्कार घ्यावे शिकून. संस्कार आणि लौकिक शिक्षण अत्यंत आवश्यक आहे. ही दोन्ही लक्षणे ज्याला तो करी नाव जगाला, मान सन्मान आई वडिलाला मिळवून देणार. नोकरी धंदा पहावे, स्वावलंबी जीवन करावे, योग्य वयात लग्न करावे सर्वांच्या संमतीने. पती पत्नी दोघांनी जीवे भावे प्रेम करुनी, एकमेकांचा आदर राखोनी संसार हा फुलवावा. संसाररूपी वेलीला आली पाहिजेत फुले तिला, योग्य वेळी जन्मा घाला मुले छान गुटगुटीत. मुलगा मुलगी भेद असा करू नका कधीच खासा, दोन अपत्यात असा समाधानी. मुला मुलींचे शिक्षण हा तुमचा ध्यास जाण, उच्च विभूषित छान करा त्या दोघांसी. लौकिक शिक्षण व्यतिरिक्त संस्कारांचे हवे पथ्य, तेणे तुमच्या होणार पाल्यात निकोप प्रगती. मुले मुली व्हावी चांगली तर आदर्शवत तुम्ही पहिली, ठेवावी शिकवण भली आपुल्या आचरणात. थोरा मोठ्यांचा ठेवावा मान, देवादिकांचे करावे पूजन, अध्यात्माचे द्यावे शिक्षण मुलासी व आपुल्याला. मुलांना बनवा धैर्यवान, प्रत्येक गोष्टीत शिकवा स्वावलंबन, तेणे होती पुढे कर्तृत्ववान आपुल्या आयुष्यात. आई वडिलांची करा सेवा, नाती गोती जपून ठेवा, सुसंस्कृती आणि संस्कार शिकवा आपुल्या मुलांशी. नीतिनियमांचे धडे द्यावे, कला कौशल्य विशेष ज्ञान द्यावे, मुलांशी नेहमी मित्रत्वाने वागावे, साशंक त्यांना ठेवू नका. अन्न वस्त्र निवारा, सध्याचा भौतिक पसारा, उपभोग त्यांचा मिळावा घरा, अशी काळजी घ्या हो. वय झाले पंचेचाळीस पन्नास, मुलांना येऊ दे संसारास, हळूहळू लावावे मनास निवृत्तीकडे. परमार्थाचा ध्यास धरा, जीवे भावे सद्गुरू करा, त्यांच्या शिकविणीने धरा मोक्षाचा मार्ग हो. सद्गुरू संगतीत बदल करावा चित्तात, संसाराची सोडावी आस प्रपंची राहुनी. जितके तुम्ही विसराल आसक्ती आहे मायाजाल, तितके तुम्ही जाल मोक्ष पदाकडे. यापुढील तुम्हा शिक्षण सद्गुरुदेई भाव जाणून, करील हो तुम्हा परिपूर्ण या नरदेही. स्वस्ती नरेंद्रदास विरचित लीलामृत हा ग्रंथ, दाव आपणास सुपथ मोक्षासी नेण्याचा. इति षोडशोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.